जे काही हितचिंतक माझे मांद्रे ग्राम ग्रामपंचायतीचे सगळे आमचे सरपंच रॉबर्ट सरपंच, बाकीचे सगळे इतर पंच मेंबर आहात, तशेंच मोरजी गांव आसा, आगरवाडे चोपडे गांव आसा, ह्या तिनूय गांवांनी खरोखरच हांव अभिनंदन आनी धन्यवाद म्हणटा की ह्या गांवान आयज विश्वास दाखयला. आनी खरोखरच तारामाई कित्याक हे तुमकां हांवें पयलींच सांगलेलें. मांद्रे विलेज पंचायतीन जो उदंड प्रतिसाद आनी बाबूसो हडफडकर हेंचे कार्य करपाची जी पद्दत आनी तेंच्यांनी जे घरोघरी लोकांक जे कितें आपल्या कारकिर्दीन जे वीस वर्सां कारकिर्दीन जेन्ना पंचायतीन ते सरपंच माजी सरपंच जावन गेल्यात तेंच्यांनी जे कार्य केल्लें आसा, हांवें खास करून जेन्ना तेंचे नॉमिनेशन फॉर्म भरलेले तेन्ना हांवें प्रसार माध्यमांतसून सांगलेले की तेणी कशे कशे लोकांक खंयच्या खंयच्या रितीन तांकां मदत केल्ली. आयज तेच्याच पावलार पावल दवरून आयज तेंची मिसीस जे उमेदवार आमची तारा माई हडफडकर तेंच्यांनी नॉमिनेशन फॉर्म केल्लो. हांवें बाबूसो हडफडकर आनी तारा हडफडकर हांकां एक उतर दिल्लें, जे तुमचें कार्य आसा आनी जे तुमचे लोकांक तळागाळा वचून तुमची जी सेवा आसा ह्या पोच पावतेक हांवाचो संपूर्ण ताका सपोर्ट आसतलो आनी त्या नुसार हांवें ताका सपोर्ट केला. हांवेनच न्हू म्हाजी पूर्ण पंचायत, आमचो सरपंच आनी ताच्या अध्यक्षाखाली सगळे ते पंच मेंबर सगळे तेंच्या बरोबर आसात आनी तेंच्यांनी खऱ्या रितीन ते सपोर्ट केल्लो आसा. आनी नो डावट मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत भाई आरोलकर हेंचे कार्य करपाचो जो विचार खरोखरच तेंच्यांनी बेस्ट कार्य केल्लेलें आसा. आयज सगळे मगो पक्षाचे सगळे कार्यकरी मंडळ आसात, माई माईचे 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 सपोर्टाक आसात.
सरपंच, एक एक विचारपा आसा, एक विचार एक विचारपाचें आसा. हय, जी जी तुमकां लिडींग मेळ्ळा
दयानंद
साडेतीन साडेतीन हजार मताची जी लीड मेळ्ळी आसा, are you happy with it or तुमकां दिसपाक जाय दिसता की आनीकय मेळोंक जाल्ली लीड म्हणून?
हय, गोंयच्या झेडपी उमेदवारी जे वेंचणूक जाल्या दोन हजार पंचवीसान म्हाका दिसता ही साडेतीन हजाराची जी मतधिक्कान मेळ्ळी आसा, म्हाका दिसता it is a history.
हा.
आनी सगळ्या मांद्रे मोरजी मतदारसंघान आपले कार्य बऱ्या पद्दतीन केल्लेलें आसा आनी धन्यवाद म्हणटा सगळे.
हा, Yes, thank you. कोण ते तो?
अरे ती खंय गेली?
जीत भाईचा, जीत भाईचा, तारा माईचा, तारा माईचा,
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
तारा माई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वयर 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 वयर.
जीत भाई तुम आगे चढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जीत भाई तुम आगे चढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जीत भाई तुम आगे चलो, हम तुम्हारे साथ हैं. मगो पक्षाचा, मगो पक्षाचा, मगो पक्षाचा. जीत भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जीत भाई तुम आगे.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मगो पक्षाचा, मगो पक्षाचा. मगो पक्षाचा. जीत भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जीत भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जेन्ना युतीची धर्म आमी पाळ्ळो आनी बाय तारा हडफडकर खातीर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आनी आमचे मगो पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यांनी मेळून काम केलें म्हणून म्हाका दिसता भरपूर मताची लीड घेवन आज ती जिखलेली आहा.
जीत भाई तुम आगे बढ़ो, जीत भाई तुम आगे बढ़ो.
आज खऱ्या अर्थान युतीचो धर्म जेन्ना आमी पाळ्ळो तेजे खातीर हो विजय आसा. आनी हेचे फुडें सुद्दां
आगे बढ़ो, जीत भाई तुम आगे बढ़ो. मगो पक्षाचा. जीत भाई तुम आगे बढ़ो.
एकच सांगता की ह्यो जे आसा पळय विजय जो आसा हो युतीचो आसल्या कारणान जशें नांव घेतलें बाय तारा हडफडकर, भारतीय जनता पक्षाचे गोंया आमचे गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि त्याचबरोबर मगोचे अध्यक्ष बाब दीपक ढवळीकार, म्हणजे दोगांयची युती, बाब जीत आरोलकार मगो पक्षाचो आमदार आसा, त्याचबरोबर हांव दयानंद सोपटे हो बीजेपीचो खंय तरी एक लिडर आसा.
मगो पक्षाचा.
दोगांयनी मेळून काम केलें आनी आज हो विजय सुद्दां भरपूर मताची लीड घेवन येयल्लो आसा. हांव परत एकदा तेचें अभिनंदन करता आनी त्या बरोबर सगळ्या कार्यकर्त्यांचें अभिनंदन करता.
भाई, आता हरमला एक सीट कमी मतांनी गेली, काय खंय कोण कमी पडले?
खंय चुकले?
राजकारण राजकारण जे अशें आसता, आतां पळय तुमकांय खबर आहा, खाली बावन मताच्या फरकान गेली, बावन मतांनी गेली सीट.
कितें चुका कितें जालें?
तुमकांय खबर आहा हेची फाटलीं कारणां कितें आसूं शकतात ती, म्हणजे आसात ती, आसूं न्हय आसाच ती, पण जीत ही जीत आसता.